घर, संसार, मुलं बाळं, घरातल्या इतर जबाबदाऱ्या हे सगळं पार पाडताना कधी आपण 35-40 मध्ये पोहोचलो लक्षातच येत नाही. स्वयंपाक पाणी असेल, बाकी घरातली आवराआवरी असेल, मुलं, शाळा, त्यांचा अभ्यास, त्यांचं रुटीन हे सगळं बघणं असेल, अशा वेळी कुठेतरी असं होतं आपण स्वतःला विसरलोय का? पण मुळात 35शी 40शी आहेच स्वतःकडे थोडंसं लक्ष देण्यासाठी, स्वतःचेच थोडेसे लाड करण्यासाठी. म्हणूनच 40साठी या खास Tips.
ज्या महिलांना ना खरोखरच छान असं उत्साही राहायचं असतं, सुंदर दिसायचं असतं, प्रेझेंटेबल वाटायचं असतं किंवा सगळ्यांपेक्षा स्टँड आउट ऑफ क्राऊड वाटायचं असतं किंवा जी अशी छान बॉस लेडी असते ना, तिच्यासाठी एज म्हणजे फक्त एक नंबर असतो. 35शी असेल, 40शी असेल, 45शी असेल किंवा त्यापुढचाही एज फक्त आपलं ना वय वाढत जातं. पण जर आपण मनापासून ठरवलं असेल की मी छान राहणार, मी स्वतःसाठी वेळ देणार किंवा मी स्वतःकडे छान लक्ष देणार, मेंटेन ठेवणार, मी कशी दिसतीये, मी काय घालतीये, मी कशी प्रेझेंटेबल वाटू शकेन, या सगळ्यांकडे जेव्हा आपण लक्ष देतो तेव्हा 40शी आपल्याला आणखीन जास्त सुंदर बनवते. पण आहे त्या याच्यामध्ये, आहे त्या गोष्टींमध्ये थोडंसं छान ड्रेसिंग करून, थोडंसं खाण्यावर कंट्रोल करून, थोडं आपण काय घालतोय वगैरे हे बघून किमान दिवसभरात एक अर्धा तास स्वतःसाठी देऊन आपण स्वतःला पण तसेच छान आणि इतरांवर एक छान इम्प्रेशन पडेल, छान दिसू, क्लासी दिसू या प्रकारचा लुक स्वतःला नक्कीच देऊ शकतो. कसं हे सगळं मॅनेज करायचंय, पटकन सुरुवात करूया. आता आपण 40 मध्येच आहे, म्हणजे 35 आहे, 40 आहे, 40+ झालेलो आहे. अशा वेळी ना आपल्याला कम्फर्टेबल आणि फार असं मेंटेन करावं लागणार नाही किंवा फार असं टाईट तंग दिसणार नाही, पण त्यासोबतच जे छान दिसेल असं ड्रेसिंग करायचं असतं. किंवा कपडे पण आपल्याला बघा ना, आपण अगदी जेव्हा 20-25 मध्ये असतो टाईट जीन्स वगैरे छान वाटतात किंवा ज्या आपण लेगिन्स ट्राय करायचो किंवा चुणीच्या पॅन्ट वगैरे घालायचो तेव्हा त्या घालता काढताना इतकं असं वैतागल्यासारखं होत नाही. पण तेच आता काय होतं, या प्रकारचे जर असे फिटिंगचे कपडे घालायचे म्हणले किंवा तशा प्रकारचे नेटचे फॅब्रिक असतील किंवा ऑर्गेन्झा असतील किंवा जे फॅब्रिक फार असे घसरडे वगैरे असतात ते फॅब्रिक आता अगदी नकोसे वाटतात. कारण का तर आता आपल्याला काहीतरी असं छान कम्फर्टेबल पाहिजे असतं आणि जे क्विक घालायसाठी अगदी पटकन सोपं जाईल असं काहीतरी पाहिजे असतं. सो फॅब्रिक चूज करताना तुम्ही ना या एजमध्ये कॉटनमध्ये चॉईस करू शकता किंवा लिननमध्ये चॉईस करू शकता. लिनन इतकं छान दिसतं आणि त्यासोबतच कॉटनला कसं थोडंसं मेंटेनन्स जास्त लागतो, म्हणजे इस्त्री वगैरे जास्त लागते, तसं लिननला इतकी जास्त इस्त्रीची वगैरे गरज पडत नाही. सो तुम्ही लिननमध्ये चॉईस करू शकता, चंदेरी कॉटन घेऊ शकता. त्या प्रकारच्या साड्या किंवा त्या प्रकारचे ड्रेसेस पण अतिशय छान दिसतात. त्यासोबतच तुम्ही थोडंसं मग इन्व्हेस्ट करायचंच असेल तर सिल्कमध्ये करू शकता. थोडी जर जास्त इन्व्हेस्ट करू शकत असाल तर सिल्कमधले ड्रेसेस किंवा सिल्कमधल्या साड्या अतिशय क्लास आणि अतिशय छान दिसतात. त्यांचं इम्प्रेशन पण ना तेवढंच छान पडतं. त्याच्यामुळे त्या प्रकारच्या सिल्कच्या फॅब्रिकमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता.
कारण हे ना घातल्यानंतर अंगावर इतके छान दिसतात, इतके उठून दिसतात, पण त्यासोबतच ते इतके इझी असतात मेंटेन करायला की या फॅब्रिकमुळं फार उकाड्याचा किंवा थोडीशी जाडी वाढली असेल तरीही ती जाडी पण फार जास्त दिसत नाही या प्रकारच्या कपड्यांमध्ये. खास करून सिल्कमधले वगैरे जे ड्रेसेस असतात किंवा साड्या असतात त्याच्यामुळे आपलं वजन थोडंसं प्लस साईजमध्ये असेल तरीही त्या ड्रेसेस किंवा त्या साड्या खूप छान दिसतात. त्यामुळे त्यामध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. त्यासोबतच थोडेसे कलर कॉम्बिनेशन चॉईस करताना किंवा प्रिंट चूज करताना पण थोडंसं जर विचारपूर्वक केलं ना तर आपला लुक आणखीन जास्त छान होऊ शकतो. साड्या निवडताना पण तुम्ही हँडब्लॉक प्रिंटच्या घेऊ शकता, थोड्या बांधणीमधल्या घेऊ शकता किंवा सिल्क घेताना पण मग सिल्कमधल्या ज्या बनारसी टाईपमध्ये येतात किंवा छान अशा छोट्याशा बॉर्डरवाल्या येतात तशा प्रकारच्या घेऊ शकता. किंवा गडवाल साड्या पण प्रचंड सुंदर दिसतात, त्या बजेट फ्रेंडली पण मिळतात, त्यामध्ये पण इन्व्हेस्ट करू शकता. किंवा आता ज्या सध्याच्या आहेत ना इंडिगो प्रिंटवाल्या साड्या, कलमकारीमधल्या साड्या, त्या साड्या पण 40+ मधल्या किंवा कोणत्याही एजच्या स्त्रीला ना अतिशय छान आणि अतिशय क्लासी लुक देतात. सो त्यामध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. कुर्ती किंवा ड्रेसेस घेताना पण मग तुम्ही लिननमधले, कोटामधले किंवा जे साऊथ कॉटनमधले येतात ना छान अशा त्यांच्या प्रिंट्स असतात किंवा मोरपंखी आणि ब्ल्यू वगैरे असे छान कलर येतात, या प्रकारच्या ड्रेस मटेरियलमध्ये किंवा त्या प्रकारच्या ड्रेसेसमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. ते पण कोणत्याही एजच्या स्त्रीला अतिशय छान दिसतात आणि इम्प्रेशन पण तसंच छान आणि एक जे असं म्हणतात ना सोफिस्टिकेटेड, एक सुंदर जे इम्प्रेशन असतात तसं पडू शकतं. त्यासोबतच तुम्ही मग जर ड्रेसेस घेणार असाल, म्हणजे जर मटेरियल घेणार असाल तर चिकनकारीमध्ये ट्राय करा, ते पण खूप छान दिसतात. बांधणी टाइमलेस क्लासिक आहे बांधणी, कोणत्याही एजच्या आणि कोणत्याही काळातल्या स्त्रीला अतिशय छान दिसतं. बघा कित्येक वर्ष झालं बांधणीचे फॅब्रिक अजूनही तितकंच जास्त वापरलं जातं, कारण ते दिसतंच इतकं छान. आणि तुम्ही जर त्याचे छान असे ड्रेसेस किंवा कुर्ते शिवून घेतले, छान मॅच केलं ना तर बांधणीचे फॅब्रिक तुम्हाला अतिशय छान लुक. पॅटर्न चूज करताना जर तुम्ही स्पेशली ड्रेसेससाठी बघत असाल तर थोडेसे ना सॉलिड कलर घ्यायचे किंवा एक जे सेम कलर येतो ना चॉईस करताना पण तो सेम कलर थोडासा चॉईस करायचा, म्हणजे तो खूप छान दिसतो. कारण ना असं जे खूप असे कलर कॉम्बिनेशन खूप एकावर एक केलेले असतात ते एक 15-20 वर्षाच्या पोरींना किंवा थोडं 20-25 पर्यंत ते छान दिसतात. पण आपल्याला जर छान असं क्लासी इम्प्रेशन पाडायचं असेल ना तर सॉलिड कलर्स किंवा जे सेम कलर कॉम्बिनेशन्स येतात ते खूप छान आणि उठावून दिसतात. मग सेम कलर म्हणजे कसे किंवा सॉलिड कलर म्हणजे कसे, तर ज्या प्रकारचा तुमचा टॉप आहे त्याच प्रकारची तुम्ही तशा सेम कलरची पॅन्ट निवडू शकता किंवा एक सिंगल कलर टॉप आणि पॅन्टचा घेऊन ओढणी थोडीशी कॉन्ट्रास्ट करू शकता, ते पण खूप छान दिसतं. या प्रकारमध्ये इन्व्हेस्ट करून पण तुम्ही तुमचा लुक अतिशय छान करू शकता. स्त्रियांना ना फार अशी कॉलरचे वगैरे ड्रेसेस या एजमध्ये थोडे नको वाटतात किंवा अगदी पॅक बंद गळा आहे किंवा खूप असं बाह्या वगैरे अगदी लांब बाह्या पॅक गळा, हे ड्रेसेस मग अगदीच ऑफिशियल वाटू शकतात किंवा ते असं नेहमी यूज करताना थोडेसे अनकम्फर्टेबल होऊ शकतात.
त्याऐवजी फार असे डीप गळे करण्यापेक्षा थोडासा मीडियम साईजचा नेक केला किंवा स्लीव्ज करताना पण अगदी फुल स्लीव्ज किंवा अगदी स्लीवलेस करण्यापेक्षा कधी 3/4 स्लीव्ज ट्राय केल्या किंवा कधी स्लीव्सचे थोडेसे पॅटर्न ट्राय केले तरी पण तुम्ही सिम्पल ड्रेसला पण खूप चांगला लुक देऊ शकता. त्याच्यावरती दुपट्टा वगैरे मॅच करताना तुम्ही जर सॉलिड अशी प्लेन कलरची कुर्ती आणि पॅन्ट घेतली असेल किंवा छान अशा स्ट्रेट पॅटर्नच्या किंवा ए लाईनच्या कुर्तीज, त्याच्यावरती छान अशा स्ट्रेट पॅटर्नच्या पॅन्ट्स किंवा तुम्ही इव्हन पलाझो पण ट्राय करू शकता, त्या पण खूप सुंदर दिसतात आणि अगदी easy to maintain, easy to use आहेत. पण त्यांना मग थोडंसं छानपैकी मॅच करायला हवं. पलाझो कशा स्टाईल करायच्या किंवा पलाझो सोबत कोणत्या मिस्टेक टाळायच्या याचा आपला सेपरेट तुम्ही अजून चेक केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पण तुम्ही चेक करू शकता. सो तुम्ही पलाझोवरती पण छान असे स्ट्रेट पॅटर्नचे थोडेसे लॉंग टॉप मॅच करू शकता आणि तुमचा लुक कम्प्लीट आणि छान असा क्लासी बनवू शकता. दुपट्टा मॅच करताना मग बांधणीचे वगैरे दुपट्टे खूप छान दिसतात किंवा जे थोडेसे मल्टी कलरचे किंवा थोडे शेडिंगचे दुपट्टे येतात ना, ते पण तुम्ही ट्राय करू शकता. किंवा एक दोन असे इंडिगो कलरच्या स्टोल्स घेऊन ठेवल्या किंवा व्हाईट बेसमधल्या जर तुम्ही स्टोल्स घेऊन ठेवल्या तर तुम्ही बऱ्यापैकी त्या कुर्ता आणि पॅन्टवरती मॅच करू शकता. करायचं तर थोडेसे स्ट्रेट फिटच्या जीन्स आणि त्याच्यावर शॉर्ट कुर्ती अतिशय छान आणि खूप कम्फर्टेबल पण त्यासोबतच stylish लुक देतात, ते पण तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. किंवा इव्हन तुम्ही स्कर्ट्स वगैरे पण ट्राय करू शकता कधीतरी, ते पण खूप छान दिसतात. पण स्कर्टमध्ये पण मग अगदी नेटचे, शिफॉनचे वगैरे स्कर्ट ट्राय करण्यापेक्षा थोडेसे ब्लॉक प्रिंटमधले किंवा थोडे डार्क कलरचे वगैरे कॉटनमधले जर स्कर्ट मॅच केले तर ते लुक आपला अगदी छान बनवतात. थोडंसं जर लक्षपूर्वक स्टायलिंग केलं ना तर आपण कोणत्याही एजमध्ये अतिशय छान दिसू शकतो. आणि स्टायलिंग सोबतच स्वतःकडे जर थोडंसं लक्ष दिलं, पाणी भरपूर पिणं, स्वतःच्या हेल्थची काळजी, स्किनची, केसांची काळजी घेणं, रोजचा थोडासा व्यायाम करणं, या सगळ्या गोष्टी जर आपण सोबत केल्या ना तर आपण कोणत्याही एजमध्ये खूप छान उत्साही, खूप छान आनंदी आणि अगदी सुंदर आणि stylish दिसू शकतो. सो थोडंसं स्वतःकडे पण लक्ष द्या, स्वतःलाही मेंटेन करा आणि सोबतच या Tips फॉलो करून स्वतःचं ड्रेसिंग स्टाईल पण थोडंसं चेंज करा किंवा स्वतःचं ड्रेसिंग स्टाईल पण नक्कीच इम्प्रूव्ह करा. कसा वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो इतरांसोबत पण शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.